जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं YouTube channel S P Tech मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप गंभीर टॉपिकवरती आहे, कारण ज्यावेळी तुम्ही यूट्यूबवरती काम करायला चालू करता तुमचं सगळं प्रॉपर असतं तरी देखील तुम्हाला व्ह्यूज येत नाहीत. आणि मित्रांनो, जर अशा केसेसमध्ये तुमचं टायटल चांगलं आहे, तुमचं डिस्क्रिप्शन, थंबनेल वगैरे सगळं चांगलं आहे, व्हिडिओची क्वालिटी चांगली आहे, तरी देखील मित्रांनो जर तुम्हाला व्ह्यूज येत नसतील तर तुम्ही नेमकं काय केलं पाहिजे तुमच्या व्हिडिओसाठी जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे व्ह्यूज येतील. तर मित्रांनो, हे सर्व जे आहेत ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मेन जे चार ते पाच टॉपिक आहेत हे सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजणार आहेत. आणि जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही कंप्लीट बघितला तर तुम्हाला प्रॉपर असं समजणार आहे की तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये काय काय चेंजेस केले पाहिजेत, कॉन्टेंटमध्ये काय चेंज केला पाहिजे आणि त्याचबरोबर कशा प्रकारे काम केलं पाहिजे यूट्यूबवरती जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे व्ह्यूज येतील. मित्रांनो, व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात पहिला पॉईंट येतो तो म्हणजे मार्केटचं ॲनालिसिस करणं. आता मित्रांनो बघा, तुम्ही जर यूट्यूबवरती चॅनल काढला असेल, व्हिडिओज अपलोड करत आहात, सगळं करून थकला आहात, कन्सिस्टन्सीने डेली व्हिडिओज तुम्ही टाकत आहात, तरी देखील तुम्हाला व्ह्यूज येत नसतील तर मित्रांनो तुमचं मार्केट ॲनालिसिस जे आहे ते चुकत आहे. आणि जर मार्केट ॲनालिसिस चुकत असेल तर तुम्ही कितीही कन्सिस्टन्सीने व्हिडिओज अपलोड केले, रेग्युलर व्हिडिओज अपलोड केले तरी देखील मित्रांनो तुमच्या व्हिडिओला म्हणावे असे व्ह्यूज येणार नाहीत. कारण ऑडियन्सला तुमच्या कशामध्ये इंटरेस्ट आहे, ऑडियन्सला नेमकं तुमच्या काय पाहिजे आहे हेच जर तुम्हाला समजलं नाही तर मित्रांनो तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज अजिबात येणार नाहीत. म्हणजेच काय, तर तुम्हाला तुमच्या ऑडियन्सची मेंटॅलिटी समजून घ्यायची आणि ऑडियन्सची मेंटॅलिटी तुमच्याकडे जर सबस्क्रायबर बेस नसेल तर तुम्हाला अजिबात समजणार नाही जोपर्यंत तुम्ही मार्केटचं ॲनालिसिस करणार नाही तोपर्यंत. मग मित्रांनो, आता मार्केटचं ॲनालिसिस आपण कशा प्रकारे केलं पाहिजे, तर बघा, आपण ज्या पण कॅटेगरीमध्ये व्हिडिओज बनवत असू त्या कॅटेगरीमधल्या जे जे मोठे मोठे यूट्यूबर्स आहेत ज्यांना चांगल्या प्रकारे व्ह्यूज येत आहेत तर ते मित्रांनो कॉन्टेंट नेमके कुठले आहेत त्या कॉन्टेंटला फॉलो करायचं तुम्ही आणि ज्या कॉन्टेंटला ते व्हिडिओज जे कॉन्टेंट ते रेग्युलर बनवत आहेत तसे तुम्हाला देखील ट्राय करायचं. आता सेम टू सेम त्यांचं कॉपी करायचं नाही तुम्हाला. तर तुम्हाला काय करायचं, तर ज्या टॉपिकवरती ते व्हिडिओज बनवत आहेत त्या टॉपिकमध्ये तुम्ही तुमच्या स्टाईलमध्ये व्हिडिओज बनवायचे जसं तुम्ही बनवत आलेला आहात. ओके, सो यामुळे काय होईल मित्रांनो, तुम्हाला मार्केटचा जो आहे तो अंदाज लागेल, नेमकं मार्केटमध्ये आता कुठल्या प्रकारचे व्हिडिओ चालतात, लोकांना कुठले व्हिडिओज बघायला इंटरेस्ट आहे आणि मित्रांनो ते जर तुम्ही फॉलो केलं तर मित्रांनो निश्चितच जे आहे तुम्हाला चांगल्या प्रकारे व्ह्यूज येणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो दुसरी गोष्ट असते ती म्हणजे ट्रेंडला फॉलो करणं. आता मित्रांनो बरेच यूट्यूबर काय करतात की फक्त आपल्याला व्हिडिओज बनवायचे आहेत म्हणून ते बनवत राहतात, पण नेमकं आता ट्रेंड कुठल्या दिशेने चालू आहे, कुठल्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओज बनवणं गरजेचं आहे, कुठल्या प्रकारचे व्हिडिओज आता व्हायरल होत आहेत, म्हणजे नेमकं ट्रेंडिंगवरती आता काय चालू आहे ते ट्रेंडला फॉलो करून जर मित्रांनो तुम्ही व्हिडिओज बनवले, प्रत्येक कॅटेगरीमध्ये ट्रेंड हा असतो आणि जो पण ट्रेंड आहे, आता मी असं नाही म्हणत की प्रत्येक ट्रेंडवरती तुम्ही व्हिडिओज बनवा, ठीक आहे. आता इलेक्शनचा वगैरे मध्ये ट्रेंड आलेला, इलेक्शनचा काळ चालू होता, आता पण इलेक्शनचा काळ चालू आहे आणि तुमचा जर रेसिपी चॅनल वगैरे असेल तर तुम्ही इलेक्शनवरती कुठलाच ट्रेंड फॉलो करू शकत नाही. पण मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे जे आहे ते एखादा आता फेस्टिवल आलेला मकर संक्रांतीचा, मकर संक्रांतीचा ट्रेंड मात्र तुम्ही रेसिपी चॅनलवरती फॉलो करू शकता.
असं तुमच्या कॅटेगरीमध्ये, तुमच्या चॅनलच्या कॅटेगरीमध्ये कुठला आत्ता सध्या ट्रेंड चालू आहे तो ट्रेंड जर तुम्ही मित्रांनो फॉलो करून व्हिडिओ बनवले तर निश्चितच तुम्हाला चांगल्या प्रकारे व्ह्यूज येणार आहेत. त्यानंतर मित्रांनो तिसरी गोष्ट आहे आपली ती म्हणजे कॉन्टेंटची स्टाईल चेंज करणं. आता मित्रांनो तुम्ही कॉन्टेंट कुठल्या प्रकारे बनवत होता आधी, एकदम सिम्पल टाईप जर कॉन्टेंट बनवत असाल तर तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये बोलण्याची स्टाईल थोडीशी चेंज करून बघायला पाहिजे, तुमच्या व्हिडिओ एडिटिंगची स्टाईल थोडीशी चेंज करून बघायला पाहिजे. जे तुम्ही सिम्पल जर व्हिडिओ बनवत असाल तर थोडेसे एंगेजिंग व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला थोडंसं एडिटिंगवरती फोकस ठेवावं लागेल, एडिटिंग चांगलं करावं लागेल. जितकं व्हिडिओ एडिटिंग तुम्ही चांगलं कराल, एंगेजिंग कराल, बोरिंग पार्ट व्हिडिओमधून कट कराल, तितकं मित्रांनो तुमच्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज येणार आहेत आणि लोकं तुमच्या व्हिडिओना जास्त वेळ बघणार आहेत. आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहे व्हिडिओवरती जर चांगलं ऑडियन्स रिटेन्शन म्हणजेच लोकांनी जास्त टाईम जर तुमचा व्हिडिओ बघितला तर निश्चितच तुम्हाला चांगले व्ह्यूज येणार आहेत. आणि मित्रांनो हे चांगले व्ह्यूज येण्यासाठी तुम्हाला ऑडियन्स रिटेन्शनवरती फोकस ठेवावा लागेल. मग त्यासाठी तुम्हाला तुमच्या कॉन्टेंटची स्टाईल जी आहे, तुम्ही जो व्हिडिओ बनवताय त्याची स्टाईल थोडीशी बदलावी लागेल. जर तुम्ही इनडोअर शूट करत असाल तर थोडेसे आउटडोअरला जाऊन शूट करायला शिका. म्हणजे तुम्ही ट्राय करत राहा की नेमकं आपल्याला कशा प्रकारे व्हिडिओज बनवल्यानंतर लोकांना आवडत आहेत, कशा प्रकारे जर तुम्हाला एकदम तुमचा व्हिडिओ बोरिंग वाटत असेल तर थोडासा फनी टाईपमध्ये बनवा, थोडंसं मध्ये आधी जे आहे ते तुम्ही मीम्स वगैरे यूज करा, मध्ये आधी थोडीशी कॉमेडी करा, जेणेकरून लोकांना पण तुमचं जर कॅटेगरी एज्युकेशनल वगैरे असेल तर लोकांना पण बोर वाटलं नाही पाहिजे तुमचा व्हिडिओ बघताना. सो अशा प्रकारे तुम्ही कॉन्टेंट स्टाईल जी आहे तुमची ती थोडीशी चेंज केली पाहिजे. तर मित्रांनो पुढचे दोन पॉईंट सांगण्याआधी मी तुम्हाला सांगतो आपल्या यूट्यूब मास्टर कोर्सबद्दल. तर आपण बनवलेला आहे मराठीमधला सगळ्यात पहिला यूट्यूब मास्टर कोर्स, ज्याचं नाव आहे Pro YouTuber Course. ज्या कोर्समध्ये मित्रांनो पूर्णपणे रेकॉर्डेड असल्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेनुसार व्हिडिओ बघू शकता कोर्समधले. आणि या कोर्समध्ये तुम्हाला चॅनल बनवण्यापासून सगळ्या गोष्टी ज्या पण यूट्यूबसाठी गरजेच्या आहेत, मग ते तुमचे व्ह्यूज वाढण्यासाठी असो, सबस्क्रायबर वॉच टाईम वाढण्यासाठी असो, चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी असो, अर्निंग वाढण्यासाठी असो, स्पॉन्सरशिप मिळवण्यासाठी असो, किंवा बऱ्याचशा गोष्टी ज्या यूट्यूबवरून अर्निंग करण्यासाठी महत्त्वाच्या आहेत आणि तुम्ही इन्कम जनरेट करण्यासाठी महत्त्वाचे आहेत, सगळ्या यूट्यूबबद्दलच्या गोष्टी आपण या कोर्समध्ये सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ एडिट कसा करायचा, थंबनेल कसा एडिट करायचा, सगळं एडिटिंगचं पण सांगितलेलं आहे. सो हा कोर्स मित्रांनो तुम्ही नक्की घ्या. या कोर्सची प्राईस अत्यंत कमी ठेवलेली आहे. यासोबतच तुम्हाला आपला कस्टमर सपोर्ट देखील भेटतोय, म्हणजेच पर्सनली तुम्ही मला प्रश्न विचारू शकता आपल्या व्हॉट्सअप ग्रुप थ्रू. आणि मित्रांनो त्यातून जर तुम्ही जे प्रश्न विचारता त्याची उत्तरं देखील मी तुम्हाला पर्सनली देणार आहे. सो मित्रांनो हा कोर्स नक्की घ्या. सोबतच आपण अधूनमधून झूम मीटिंग देखील घेऊन तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टींचं नॉलेज, नवीन ट्रेंड कुठला चालू आहे, तुम्ही कशा प्रकारचे व्हिडिओ बनवायला पाहिजेत हे सगळं सांगत असतो. सो हा कोर्स नक्की घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये कोर्सची लिंक सोबतच व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवरती देखील मेसेज करून तुम्ही आपल्याकडून कोर्स घेऊ शकता. मित्रांनो आपला पुढचा पॉईंट जो आहे तो चौथा पॉईंट येतो ते म्हणजे व्हिडिओच्या लेंथमध्ये थोडंसं छेडछाणी तुम्ही केली पाहिजे जर तुम्हाला व्ह्यूज येत नसतील तर. कारण मित्रांनो बरेचसे लोक काय करतात, तीन चार मिनिटाचे दोन तीन मिनिटाचे व्हिडिओज बनवतात. मग त्यांना असं वाटतं की मी व्हिडिओ रेग्युलर टाकतोय, दोन तीन मिनिटाची डेली टाकतोय, फिक्स टाईमला टाकतो तरी देखील मला व्ह्यूज काय येत नाहीत. तर मित्रांनो, तुम्ही त्यामध्ये काय करू शकता, तर तुमच्या व्हिडिओची लेंथ जी आहे ती लेंथ थोडीशी वाढवू शकता. मग तुमचा व्हिडिओ दोन तीन मिनिटाचा असेल तर त्याला आठ दहा मिनिटाचा कसा बनवता येईल, म्हणजे असं नाही म्हणत की तुमच्या व्हिडिओचा टॉपिकच दोन तीन मिनिटाचा आहे आणि त्याला तुम्ही आठ मिनिटापर्यंत ताणत न्या. असं जरी केलं तर तुमचा व्हिडिओ बोरिंग होणार आहे आणि व्हिडिओ लोक बघणार नाहीत. तर तुम्ही टॉपिकच थोडासा तुमच्या कॅटेगरीमध्ये सिलेक्ट करताना असा करायचा आहे जेणेकरून तुम्ही तो व्हिडिओ आठ दहा मिनिटं पूर्णपणे एक्सप्लेन करू शकता आणि आठ दहा मिनिटापर्यंत व्हिडिओ जो आहे तो बनवू शकता. व्हिडिओची लेंथ जर तुम्ही वाढवली आणि तुमच्या व्ह्यूजमध्ये काही फरक पडत असेल तर तुम्ही निश्चितच तुमच्या चॅनलवरचे व्हिडिओची लेंथ देखील वाढवली पाहिजे. कारण लोक काय करतात, मेहनत करायला नको असते, दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ बनवून टाकतात आणि त्यांना वाटतं की मला व्ह्यूज येत नाहीत. मित्र मित्रांनो तसं नाही, आपण आपल्या चॅनलवरती थोडेसे एक्सपेरिमेंट केले पाहिजेत, अशा प्रकारची व्हिडिओची लेंथ वगैरे वाढवली पाहिजे. व्हिडिओची लेंथ वाढवल्यानंतर थोडंसं आपण जे मी मगापासून तुम्हाला चार पॉईंट सांगितले सगळे फॉलो करून बघितले पाहिजेत. आणि पाचवी गोष्ट, जशी मी तुम्हाला चौथ्या पॉईंटमध्ये बोललो तसं आपण आपल्या चॅनलवरती किंवा आपल्या व्हिडिओजमध्ये थोडंफार एक्सपेरिमेंट केलं पाहिजे. आता ते एक्सपेरिमेंट करताना आपण थोडंसं जसं मी व्हिडिओची लेंथमध्ये सांगितलं तसे लेंथमध्ये एक्सपेरिमेंट करा किंवा तुम्ही एखादा नवीन टॉपिक घेऊन बघा, त्यावरती तुम्हाला चांगले व्ह्यूज येत आहेत का, किंवा सध्या चाललेल्या ट्रेंडनुसार थोडेसे एक्सपेरिमेंट करा, ट्रेंडला आपल्या कॉन्टेंटमध्ये मिक्स कशा प्रकारे आपण करू शकतोय किंवा आपली बोलण्याची स्टाईल, तो प्रत्येक वेळी आपण आपल्या चॅनलवरती एक्सपेरिमेंट करत राहिलं पाहिजे. आपण काय केल्यानंतर आपल्याला व्ह्यूज येतात आणि काय नाही केल्यानंतर व्ह्यूज ड्रॉप होतात हे मित्रांनो जर तुम्हाला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत मित्रांनो तुम्हाला चॅनलवरती लॉंग टाईमसाठी तुम्ही टिकून नाही राहू शकत. सो त्यासाठी तुम्हाला काय करायचं, प्रत्येक वेळी आता जरी मोठा क्रिएटर असेल तरी त्याला प्रत्येक वेळी सेम व्ह्यूज येतात का तर नाही, त्याचे देखील व्ह्यूज अप डाऊन होतात. पण तो काय शिकलेला असतो तर तो आपल्या चॅनलवरती आपण कशा प्रकारे एक्सपेरिमेंट करू शकतो, व्ह्यूज वाढण्यासाठी आपण काय करू शकतो. प्रत्येक क्रिएटर जो आहे मित्रांनो व्ह्यूज येण्यासाठी प्रत्येक धडपड प्रत्येकाची असते आणि तो प्रत्येक क्रिएटर आपापल्या चॅनलवरती एक्सपेरिमेंट करत असतो. सो जोपर्यंत तुम्ही एक्सपेरिमेंट करणार नाही तोपर्यंत तुम्हाला व्ह्यूज पण येणार नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो हे जे मी तुम्हाला चार ते पाच पॉईंट सांगितलेले आहेत हे सगळे तुम्ही तुमच्या चॅनलवरती अप्लाय करून बघा, तशा प्रकारे काम करून बघा, तुमचे व्ह्यूज नक्की वाढणार आहेत आणि तुमचे व्ह्यूज वाढून तुमच्या चॅनलचे रीच देखील मेंटेन होऊन तुमचे सबस्क्रायबर अर्निंग वगैरे सगळं काही वाढणार आहे. सो त्यासाठी मित्रांनो तुम्ही आत्तापासून आणि जोपर्यंत तुमची मेंटॅलिटी पॉझिटिव्ह राहत नाही तोपर्यंत तुम्ही यूट्यूबवरती लॉंग टाईमसाठी टिकून राहत नाही. व्ह्यूज ड्रॉप झाले म्हणून मी यूट्यूब सोडतो हा जर विचार तुमच्या मनात येत असेल तर तुम्ही लॉंग टाईमसाठी यूट्यूबवरती नाही टिकून राहू शकत. तुमची मेंटॅलिटी जोपर्यंत तुम्ही पॉझिटिव्ह ठेवत नाही तोपर्यंत मित्रांनो तुम्ही या प्लॅटफॉर्मवरती तर सक्सेसफुल होऊ शकत नाही. कारण यूट्यूबवरती तुम्हाला पेशन्स खूप म्हणजे खूप गरजेचे असतात आणि नव्वद ते पंच्याण्णव टक्के यूट्यूबर्स जे आहेत ते इथेच फेल होतात, त्यांच्याजवळ पेशन्स नसतात, त्यांना क्विक रिझल्ट पाहिजे असतो. आणि मित्रांनो हे क्विक रिझल्टच्या नादात तुम्ही तुमचे यूट्यूबचं करिअर पूर्णपणे खराब करून टाकता. करिअरवरूनच सांगतो मित्रांनो, तुम्हाला देखील यूट्यूबवरती चांगल्या प्रकारे करिअर करायचं असेल आपला Pro YouTuber Course डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो नक्की घ्या आणि तुमचं करिअर यूट्यूबवरती चांगल्या प्रकारे सेट करा. कारण आत्तापर्यंत ज्यांनी कोर्स घेतलेला आहे त्यातील पन्नास ते साठ टक्के लोकांचे आत्तापर्यंत आपले चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत आणि राहिलेल्यांचे पण लवकरच होतीलच. सो मित्रांनो हा कोर्स नक्की घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर आणि कोर्सची लिंक देखील दिली आहे. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.